नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे तुम्ही पाहिलंच असेल की इथे मी गव्हाच्या पिठाचे गोळे बनवून आप्पेपात्रामध्ये ठेवलेले आहेत. आज आपण गव्हाच्या पिठापासून कोणती नवीन डिश बनवली आहे ते पाहण्यासाठी पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात आधी आपण इथे कुकर घेतलेला आहे आणि तुरीची डाळ घेतली आहे एक छोटा कप आणि पाव कप मुगाची डाळ. डाळ 2 ते 3 पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. इथे तुम्ही जर तुम्हाला फक्त तुरीची डाळीची जर डाळ बनवायची असेल तर त्याचीही बनवू शकता, पण इथे फक्त तुरीच्या डाळीने थोडंसं पित्ताचा त्रास होतो म्हणून मी थोडंसं यामध्ये मुगाची डाळ घातलेली आहे. तुम्ही मसूरची डाळही घालू शकता. इथे अर्धा चमचा हळद घातली आहे बघा, 2 ते 3 चमचे तेल घातलेले आणि गरजेनुसार पाणी घातलेलं आहे. आणि आपल्याला ही डाळ छान अशी शिजवून घ्यायची. अगदी 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये छान डाळ शिजल्या जाते. डाळ शिजते तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. इथे बघा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 2 वाटी. मी पीठ गाळून घेतलेलं आहे आधीच. आता इथे त्याच वाटीने मी अर्धा वाटी रवा घेतला. इथं बारीक रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला गाळून घ्यायचा आहे. तसा तर मी रवा आणला की गाळूनच ठेवते, पण रव्याला जाळी लवकर लागते म्हणून एकदा गाळून घ्यावं म्हटलं. तर इथे बघा, तर रवा गाळून घेतलेला आहे. 1 चमचा ओवा घेतला आहे, मोठा 1 चमचा. दाखवल्याप्रमाणे मी हातावरती चोळून घ्यायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. यामध्ये आता आपल्याला सोडा घालायचा आहे. छोटा पाव चमचा सोडा घातलेला आहे मी इथे. आपल्या 5 बोटाच्या साहाय्याने 2 चिमूट अशी घेतलेली आहे बघा. तर खूप जास्त सोडा घालायचा नाही आहे. तर इथं तेल घालायचं आहे बघा, 3 चमचे तेल घालते मी. तर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला याची घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. आपण नेहमी चपातीला मळतो तशी पातळ मळायची नाही आहे, घट्ट कणिक मळायची आहे. थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम पाणी घालायचं नाही आहे. आपल्याला घट्ट कणिक हवी आहे. तर बघा मी दाखवल्याप्रमाणे आपल्याला अशी घट्ट कणिक मळून घ्यायची आहे. बघा इथं या ठिकाणी अशी कणिक मळून आपली झालेली आहे, घट्ट कणिक मळून घेतलेली आहे. याला आता आपण झाकून ठेवूयात एक अर्धाभर तास. कणिक आपली छान भिजते तोपर्यंत आपण इथे डाळ बनवून घेऊयात. गॅसवरती कढई ठेवली आहे, तेल घालायचे 3 ते 4 चमचे अंदाजे. तेल छान गरम झालं की जिरे मोहरी घालायची फोडणीला, कढीपत्ता घालायचा आहे. आता आपण इथे डाळ बनवूयात.
त्यानंतर बारीक चिरून घेतलेला एक कांदा घालायचा आहे, बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची. इथं एक कांदा आणि एक टोमॅटो मी आधीच बारीक चिरून घेतलेलं होतं. आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा छान भाजला की लगेच आता यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे ती घालून घ्यायची आहे. तेही छान भाजून झालं की इथं बारीक चिरून घेतलेलं टोमॅटो घालायचे. आता आपल्याला एक टोमॅटो बारीक चिरून घेतलं होतं मी, ते घालून घ्यायचे. कांदा टोमॅटो आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. इथे बघा मस्त असं आपलं एक कांदा टोमॅटो भाजून तयार आहे. आता यामध्ये आपण धना पावडर घालतोय 2 चमचे, छोटे 2 चमचे. अर्धा चमचा हळद घातली आहे. हळद आपण डाळ शिजवताना पण घातली होती म्हणून कमी घातली आहे. पाव चमचा हिंग. आता इथं आपली डाळ शिजून तयार आहे, याला मिक्स करूयात. थोडंसं पाणी घालून याला आता मी मिक्स करून घेते. तर आता यामध्ये डाळ घालून आपल्याला छान असं मिक्स करून आपल्याला एक डाळीला उकळी काढून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि गरजेनुसार पाणी घालायचं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त अशी आपल्याला डाळ एक उकळी काढून घ्यायची आहे. बघा या ठिकाणी छान अशी आपली मस्त डाळ तयार झालेली आहे. तुम्हाला आता आयडिया आलीच असेल की आपण काय बनवत आहोत ते. तर इथे बघा आपली कणिक ही छान भिजलेली आहे, एकदम मऊसूत. यामध्ये 1 चमचा तेल घालून मी परत एकदा याला असं मळून घेते व्यवस्थित, एकदम मऊसूत आपली कणिक होते. बघा रोज रोज चपाती भाजी खाऊन कंटाळा येतो, बऱ्याचदा काहीतरी नवीन खायची इच्छा होते. तर या ठिकाणी आपण आता कणकेचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. छोटेच गोळे करायचे आहेत आपल्याला, खूप मोठे करायचे नाही आहेत. बघा इथं मी दाखवल्याप्रमाणे एकाच आकाराचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. इथे मी छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत. आणि आता बघा इथे तेल घेतले हाताला थोडंसं आणि एक गोळा घ्यायचा आहे आणि तेल लावून आपल्याला अशा पद्धतीने ही दुमडून घ्यायचे आहेत, जेणेकरून लेअर खूप छान येतील. तुम्हाला आता कळालंच असेल की आपण काय बनवतो आहे ते. बघा इथे मी दाखवल्याप्रमाणे करून घ्यायचं आहे. एक गोळा घ्यायचा, त्याला तेल लावायचं आणि 2 ते 3 वेळा त्याला आपण दुमडून घ्यायचं आहे आणि परत अशी एक पारी बनवून घ्यायची हातावरती आणि मी दाखवल्याप्रमाणे आपल्याला याचा उंडा बनवून घ्यायचा आहे. अलगद गोल करायचा आहे, खूप दाबून नाही करायचं. इथे बघा अशा पद्धतीचे आपल्याला उंडे बनवून घ्यायचे. सेम मगाशी दाखवले तसंच तेल घेतलेलं आहे, तेल लावायचं. परत एकदा आपल्याला ही कणिक फोल्ड करायची आहे. 1 ते 2 वेळा अशा पद्धतीने फोल्ड करायचं, जेणेकरून लेअर खूप छान येतात.
आणि परत अशा पद्धतीने हाताने याला आपण एक पारी बनवून घेणार आहोत आणि परत थोडंसं तेल लावून अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला याचा एक उंडा बनवून घ्यायचा आहे. खूप मोठ्या साईजचे उंडे बनवायचे नाहीत, आप्पे पात्रामध्ये बसतील या साईजचे उंडे बनवायचे आहेत आपल्याला. तर बघा, इथे सर्व उंडे मी बनवून घेतलेले आहेत आणि जी राहिलेली कणिक आहे ती आपल्याला आता झाकून ठेवायची आहे. तर इथे गॅसवरती आप्पेपात्र ठेवलेलं आहे. आप्पेपात्र छान गरम झालं की त्यामध्ये आपण तेल घालून घेणार आहोत. तुम्हाला आता कळालं असेल की आपण काय बनवतो आहे ते. आपण आज बनवत आहोत डाळ बाटी. तर बघा, अगदी सोप्या पद्धतीने आज आपण ही डाळ बाटी बनवणार आहोत. तर इथे बघा, आप्पेपात्र छान गरम झालेलं आहे आपलं. आता आपण जे उंडे केलेले आहेत कणकीचे ते आपल्याला आप्पेपात्रामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर खूप मोठे आपल्याला हे उंडे करायचे नाही आहेत, आप्पेपात्रामध्ये बसले पाहिजेत इतक्या साईजचे हे उंडे करायचे आहेत, कारण की हे बेक झाले की परत जास्त फुलतात. तर इथे बघा, सर्व मी उंडे आप्पेपात्रामध्ये घालून घेतलेले आहेत. इथे आपल्याला आता बारीक गॅसवरती हे उंडे भाजून घ्यायचे आहेत. इथे गॅस बिलकुल मीडियम किंवा फुल करायचा नाहीये, बारीक गॅसवरतीच आपल्याला हे उंडे छान असे भाजून घ्यायचे आहेत. वरून तेल लावून घेते मी, ब्रशच्या साहाय्याने तुम्ही अशा पद्धतीने तेल लावून घेऊ शकता आणि मस्त असे एकदम बारीक गॅसवरती आपल्याला हे उंडे छान असे भाजून घ्यायचे आहेत. थोडासा वेळ जातो पण छान एकदम मस्त खरपूस असे उंडे भाजायचे आहेत. इथे बघा, आता जे मध्ये टाकले होते ते थोडेसे भाजलेले आहेत खालच्या बाजूनी, त्याला मी आधी खालची बाजू वर आणि वरची बाजू खाली करून घ्यायची आहे आपल्याला. आणि छान असे आपल्याला सर्व उंडे एकसारखे भाजून घ्यायचे आहेत. इथे आता पलटून घेऊयात आपण सर्व. बघा, मस्त असे हे उंडे आपले एकदम खरपूस भाजून घ्यायचे आहेत. संध्याकाळ झाली की विचार पडतो की काय स्वयंपाक करायचा, काय भाजी बनवायची. तर घरातली मंडळी रोज भाजी चपाती खायला खूप कंटाळा करतात, तर एकदा ही रेसिपी नक्की करून बघा. अगदी एका तासामध्ये हे तयार होते, पण खायला अगदी भन्नाट लागते. तर इथे बघा, अजून थोडंसं तेल लावते ब्रशच्या साहाय्याने मी आणि परत एकदा आपल्याला हे छान असे भाजून घ्यायचे आहेत. बघा, खालच्या बाजूनी छान भाजलेले आहेत. याला अधूनमधून आपल्याला सारखं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे मस्त असे एकदम खरपूस आपल्याला हे उंडे भाजून घ्यायचे आहेत. जे मध्ये जे उंडे असतात ते पटकन भाजल्या जातात, ते भाजून झाले की ते थोडेसे बाजूला घ्यायचे आणि जे बाजूचे उंडे आहेत ते मध्ये घालायचे आहेत. तर इथे बघा बऱ्यापैकी आपले हे उंडे भाजलेले आहेत. जे राहिलेले जे आपली कणिक होती त्याचेही मी उंडे बनवून घेतलेले आहेत. हे जे मी प्रमाण दिलेलं आहे ना ते एक 4 माणसांसाठी दिलेलं आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे. 4 जण आरामात यामध्ये पोट भरून जेवू शकतात. तर इथे मस्त असे आपली बघा उंडे भाजून तयार झालेले आहेत. इथे तुम्ही तेलाऐवजी तूपही लावू शकता. तूप लावलं ना अजून टेस्टी लागतात. तर इथे आपले बघा छान असे उंडे भाजून तयार झालेले आहेत. अगदी कलर चेंज झालेला आहे. एकसारखे आपले उंडे भाजलेले आहेत, बघू शकता तुम्ही. याला आता आपण काढून घेऊयात आणि जे राहिलेले होते ते मी करून घेते. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बघा इथं मस्त अशी आपली डाळबाटी तयार झालेली आहे. तुम्हाला बघून कळालंच असेल की अगदी परफेक्ट अशी आपली पौष्टिक आणि हेल्दी डाळबाटी तयार झालेली आहे. इथे तुम्हाला मी एक फोडूनही दाखवते. आतून किती छान एकदम लेअर सुटलेले आहेत आणि छान आपली आतून भाजलीही गेलेली आहे. बघा इथं मस्त अशी आपली डाळबाटी तयार आहे. एकदा नक्की बनवून बघा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.